हे ब- आपलं आता बहिरीचं देऊळ आहे बघ वरती, ते तिकडं पहिल्यापासून आहे,
होय. पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून आहे मला.
म्हणजे जंगलात आहे ते. मग
देव होता कुठं इथं तालीत
आमच्या इथे परड्यात
खाली खाली आंबा रे आहे, आंबा नाही काय खाली तालीत. आणि देवाची पाशा ना तर ना हाते का नाही तर लबाडे मला जर आठवण आहे तीच बोलणार
हा हा आहेत की, आहेत आहेत हा आहेत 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 आहेत.
हाते का नाही. मग तिथं देव होता पहिला.
पहिला. हम्म
भैरी आमची का नाही तिथं होती.
हम्म
ती घाण बिण सगळी सोसना त्याला.
हम्म हम्म
तिथनी रातोरात बाई गेली कुठं देव गुंडीत पलीकडं.
तिकडं. हा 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 हा
हा तिकडं पलीकडं कर्जाच्या इकडं गुंडी गुंडी होणार तिथे गेला देव. मग आमच्या लोक धनगोर गेला पाल्याला रे.
हम्म हम्म हम्म
पाल्याला गेला आणि म्हणला कसं आता पाला थोडा घ्यायचा आणि गुंडी चांगली आहे देवाची, देवासारखी दिसते म्हणला.
हम्म हम्म
अशी ती आता हा ती गुंडी म्हणला देवासारखी दिसते म्हणून त्याने तिथनी त्यांनी घेतली पटकुरात पाल्याच्या पाल्याच्या.
हा हा बर.